अरे अभी तो पार्टी शुरू हुई है। अरे अभी तो पार्टी शुरू हुई है। अरे अभी तो पार्टी शुरू हुई है।
आपण एवढ्या लांबून आज इथे सरदेशपांडे हुरडा पार्टी यांच्याकडे आलेलो आहोत. आपली क्षेत्रभेट आपण इथे ठेवली आहे, याचं कारण की आपण बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं की इथे दिवसभर फार मजा होते मुलांसाठी आणि फार छान उपक्रम आहे, म्हणून आपण मायवाटा शाळेचं पाहिलं होतं, आपल्या काही मित्रांनी आपल्याला सांगितलं होतं, त्यामुळे आपण इथे आज आलेलो आहोत. सकाळी आपण 10:30 वाजता आलोत. तुम्हाला माहिती आहे आता 6:15 वाजलेत. किती वाजलेत? तुम्हाला बोर झालं एक मिनिट तरी कुठे? अजून वाटलं की नाही खेळावं थोडंसं म्हणून? हा जो उपक्रम आपण घेतलेला आहे, या उपक्रमासाठी सर्वात पहिले आपण आपल्या मुख्याध्यापक नलगे सरांना thanks म्हणूया सगळेजण जोरात. त्याचबरोबर आपले सर्व शिक्षक वृंद आणि विशेष म्हणजे सरदेशपांडे हुरडा पार्टीचे इथले जे काही मालक, त्याचबरोबर सर्व इथले जे काही मॅनेजर वगैरे, जे काही सेवक वगैरे सर्व आहेत, या सर्व स्टाफचे आपण एकदा जोरदार thanks म्हणूया. कारण की एवढी मजा मला नाही वाटत की आपण एका दिवसामध्ये एवढी मोठी मजा केली असेल म्हणून. कमी दिवस होता आपल्याकडे आणि मजा काय झाली आपली, खूप मोठी मजा झाली. सकाळपासून कोणाला भूक लागली का रे? कारण की भूक लागू दिली नाही यांनी. भूक लागायच्या आधीच तयार, सर्व काही आपल्याला एन्जॉयबल. जेवायचं, खेळायचं, मजा करायची. जेवायचं, खायचं, खेळायचं, मजा करायची. जेवायचं, खायचं, खेळायचं, मजा करायची. आपल्या आवडीचे सर्व पदार्थ आपल्याला दिलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला एन्जॉय करण्यासाठी इथे डान्स होता भरपूर, आहे की नाही? गाणे आपले के के सिंगर जे होते त्यांनी आपल्याला, आपण फरमाईश केली, त्यांनी गाणे म्हटले, सुंदर सुंदर गाणे आपल्याला त्यांनी आपल्याला म्हणून दाखवले. आपले डान्स घेतले, आपली संगीत खुर्ची किती भारी घेतली. डान्स करत करत संगीत खुर्ची आपण पहिल्यांदाच खेळली आहे की नाही? आणि हा दिवसभरचा उपक्रम आपला खूप छान मजेशीर झाला आहे असं मला वाटतं. यासाठी पूर्ण सरदेशपांडे ग्रुपचे मी आपल्या पळसगाव शाळेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि दरवर्षी आम्ही इथे येऊ हे त्यांना आपल्याकडनं शब्द देतो. धन्यवाद.
अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो।
Living for today, letting go of the past, singing oh, oh, oh. Give it up, give it up, everybody sing. Oh, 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 oh.
दुनिया मतलब की यार है, इसकी आदत बेकार है, इससे कम रखना वास्ता तू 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 तू। अपनों से रखना दोस्ती, इनसे ही पूरी हर कमी, इनमें ही ढूंढ रास्ता तू।
न जाना ये तूने न जाना, ये मंजिल तेरी, इन्हें है तुझे पाना है। मैंने कहा जो सुन ले जमाना मेरे यारो। अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो।
ये जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई।
हमारा ये वक्त हमारा जो एक बार गया तो आए ना दोबारा, समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो।